श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण पिरॅमिडची माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिरॅमिडचा वापर आजारी व्यक्तीचा आजार निवारण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या अभ्यासात एकाग्रता वाढीसाठी तसेच वास्तुदोष निवारण्यासाठी असे अनेक गोष्टींवर उपयोग होतो. पिरॅमिड लाकडी कॉटखाली अगर लाकडी खुर्चीखाली ठेवूनही लाभ होतात. मूळ व्याधीवर खुर्चीखाली पिरॅमिड ठेवावे. अस्थम्यासाठी छातीच्या खाली येईल असे कॉटखाली ठेवावे. हृदयविकारासाठी छातीवर ठेवावे. पाठदुखीचा बाबत पालथी झोपून पाठीवर ठेवावे. डोकेदुखी, सर्दी, दाढ दुखीसाठी डोक्यावर ठेवावे. शरीराचा पीडित भागावर ठेवल्यास फायदे होतात. कॉटजवळ पिरॅमिड ठेवल्यास शांत झोप लागते. आपल्यापासून दोन तीन फुटावर पिरॅमिड ठेवल्यास चिंता, भय, काळजी, गोंधळ, तणाव दूर होतात. पिरॅमिडमध्ये नाशवंत वस्तू बऱ्याच काळ टिकतात. मोटार सायकल, कार, ट्रक वस ट्रा ट्रकवरती आणि समोर लहान पिरॅमिड लावल्यास अपघात होत नाहीत. इंधनाच्या टाकीवर पिरॅमिड लावल्यास इंधनाचा खर्च कमी होतो. एक छोटा पिरॅमिड तिजोरीत अथवा पैसे ठेवण्याच्या का कपाटात योग्य प्रकारे दक्षिण उत्तर ठेवल्यास पैशाची आवक वाढून स्थिरता येते. पिरॅमिडचे पाणी कसे भरावे? पाणी भरण्यासाठी एका मातीच्या किंवा फायबर ग्लास भांड्यात पाणी ठे घेऊन त्यावर चार दिवस पिरॅमिड ठेवावे. नंतर रोज निम्मे पाणी वापरून निम्मे ताज्या पाण्याने पुन्हा भरणे. नंतर रोज असे पाणी वापरले तरी चालते. हे पाणी रोज पिल्याने अत्यंत जुनी व गंभीर दुखणीही निवारण होतात. पिरॅमिडसाठी लाकूड, फायबर ग्लास, ॲक्रोलिक ह्या वस्तू चालतात, धातूच्या वस्तू चालत नाहीत. वास्तुदोष निवारण्यासाठी पिरॅमिडचा उपयोग होतो. त्याचे मार्गदर्शन केंद्रात केले जातील. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.